नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत आदिवासी विभाग परीक्षा 2024, ती आता 2025 मध्ये होणार आहे. या परीक्षेचा दिनांक जाहीर झालेला आहे. कोणत्या पदाची परीक्षा कधी होणार आहे, कोणत्या कंपनी मार्फत घेतली जाणार आहे, याविषयी डिटेलमध्ये आलेल्या माहितीनुसार आपण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण नक्की करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये Anganwadi supervisor fast track revision batch start झालेली आहे. 888 रुपयामध्ये ICDS व संगणक या सर्व विषयासहित ही बॅच तुम्हाला परचेस करता येणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, ई बुक, नोट्स आणि टेस्ट सिरीज आपल्याला बॅचमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच विविध बॅचेस नवीन वर्षानिमित्त 5 जानेवारी लास्ट डेट आहे, ऑफर आहे 50%. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर, ICDS विषयासहित स्वच्छता निरीक्षक, आदिवासी विभाग भरती 2025, पशुसंवर्धन मनपा बॅच आहे, महिला बाल विकास, लेखा कोषागार, समाज कल्याण बॅच या सर्व बॅचेस वरती 50% ऑफर देण्यात आलेली आहे. यापैकी कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करणे गरजेचं आहे किंवा डबल अकॅडमी या नावाचं प्ले स्टोअरला जाऊन ऍप डाउनलोड करायचा आहे. ऍप मधनं पण तुम्हाला बॅच परचेस करता येणार आहे. जास्त वेळ न घेता जे महत्वाचं नोटिफिकेशन आलेले आहे, जाहीर सूचना आदिवासी विकास विभाग भरती 2024 डेट डिक्लेअर झालेले आहे, एक्झाम डेट. यामध्ये बघा, आदिवासी विकास विभागामार्फत 5 ऑक्टोबर 2024 रोजी एकूण 17 पदनामे व 611 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यापैकी खालील 3 पदनामाची लेखी परीक्षा वार गुरुवार दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी घेण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. ते कोणकोणते पद आहेत? पहिला आहे लघु टंकलेखक, 10 पदसंख्या आहेत. त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक 14, त्यानंतर उच्च निम्न श्रेणी लघुलेखक 3 असे एकूण 27 पदाकरिता गुरुवार दिनांक 16 जानेवारी 2025 म्हणजे आपल्याकडे खूप कमी कालावधी राहिलेला आहे, 15 दिवसाचा अभ्यासाकरिता. परत काय दिलेलं आहे त्यांनी खाली सूचना, उमेदवारांना त्यांची प्रवेशपत्रे म्हणजे hall ticket, admit card plus परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची संपूर्ण माहिती विभागाचे, आदिवासी विभागाचे संकेतस्थळ tribal.maharashtra.government.in या वेबसाईट वरती तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे. सदरची लिंक वर उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र व परीक्षेच्या मार्गदर्शक सूचना डाउनलोड करावे. ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी अनेक पदासाठी अर्ज केले असतील त्याची परीक्षा एकदाच होईल आणि त्याने अर्ज केलेल्या सर्व पदाकरिता ती विचारात घेतली जाईल. अजून एकूण 17 आहे, त्यापैकी फक्त 3 पदाकरिता परीक्षा 16 जानेवारी 2025 रोजी कंडक्ट केली जाणार आहे. बाकीच्या परीक्षा आहे याच महिन्यामध्ये होणार आहेत. तसेच अकॅडमी आपण सांगितल्याप्रमाणे आदिवासी विभाग झाल्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर एक्झाम ही पण जानेवारी एंड मध्ये घेतली जाणार आहे. तसेच अकॅडमीमध्ये नवीन वर्षानिमित्त ANM, JNM किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदाकरिता पण 50% ऑफर आहे आणि ही जी ऑफर लास्ट डेट 5 जानेवारी 2025 म्हणजे अवघे 3च दिवस आपल्याकडे शिल्लक आहेत. यामध्ये तांत्रिक विषयासहित सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. 3000 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी, ज्या विद्यार्थ्यांचे कोर्स कंप्लीट झालेले किंवा जे जॉईन झालेले आहेत त्यांनी पण ऍडमिशन घेतलं तरी चालेल. तसेच जे TET qualify झालेले आहेत त्यांच्याकरिता जून महिन्यामध्ये टेट एक्झाम होणार आहे. याकरिता पण सर्व विषयासहित बॅच अवेलेबल आहे. 50% ऑफर या पण बॅचवर तुम्हाला उपलब्ध असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, PYQ सोबत topic wise MCQ plus video download करण्यास सुविधा आहे. Test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे किंवा तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन OO academy या नावाचं ऍप डाउनलोड करू शकता. ऍप मधनं पण बॅच तुम्हाला परचेस करता येणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसे आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.